सियावर रामचंद्र के, पवन पुत्र हनुमान के, छत्रपती शिवाजी महाराज के, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज के, सनातनी हिंदू धर्म की, गो माता की जय. जय श्री राम, जय जय श्री राम. नमः पार्वतेय पतये हर हर महादेव.
जय जय भवानी, जय शिवाजी, जय जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की
आज या ठिकाणी कॉलेजच्या समोर राष्ट्रीय बजरंग दल या शाखेचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. खऱ्या अर्थानं हिंदुत्वासाठी आणि आपल्या महिलांवरती होणारे अत्याचार असेल, लव जिहाद असेल, गोमातेचं कत्तल असेल, यासाठी राष्ट्रीय बजरंग दल या शाखेचं आज ओपनिंग झालं. मी आमच्या सर्व हिंदू धर्माच्या वतीनं या सर्व युवकांचं आणि युवतींचं अभिनंदन करतो का हिंदू धर्मासाठी तुम्ही आज जे समोर आलात आणि आज या शाखेचं ओपनिंग केलंय त्याबद्दल तुमचे सर्वांचे आभार मानतो. पुढील येणाऱ्या काळामध्ये या सर्व युवकांकडून चांगलं काम घडावं, समाजामध्ये होणाऱ्या आपल्या मुलींवरती अत्याचार असेल, महिलांवरती असेल, गोरक्षा असेल, हे सर्व यांनी हे काम करावं, त्यासाठी आम्ही सदैव त्यांच्या बरोबर उभे राहू.
आज राष्ट्रीय बजरंग दल विद्यार्थी परिषद कॉलेज समोर संघटनेची स्थापना झाली. भरपूर मुलांनी या संघटनेत प्रवेश करून आज तुमच्या समोर तुम्ही बघत आहात की आज पाटी लावून त्यांनी उद्घाटन समारंभ केलेला आहे. राष्ट्रीय बजरंग दल गेल्या पाच वर्षापासून या कॉलेजवरती हिंदुत्वासाठी काम करतंय. ज्या आपल्या भगिनी या कॉलेजमध्ये शिकतात यांच्या संरक्षणाचं काम करतंय. आणि आज राष्ट्रीय महिला परिषद आणि ओजस्विनी आज या ठिकाणी याची आपण स्थापना केलेली आहे आणि प्रियांका गोरडे ही त्याची शहर अध्यक्ष म्हणून आज तिची निवड झालेली आहे आणि ती काम करणार आहे. इथून पुढं भरपूर महिला, भरपूर मुली तिने ऍड केलेल्या आहेत. त्याच्यामुळे मी सर्व समाजाला, हिंदू समाजाला आमंत्रित करतो की तमाम हिंदू बांधवांनी राष्ट्रीय बजरंग दलामध्ये येऊन प्रवेश करून हिंदू धर्माचा कुठेतरी व्यास वाढवला पाहिजे. जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम. अ, मी प्रियांका गोरडे आज तुम्हाला राष्ट्रीय बजरंग दल याबद्दल थोडंसं सांगणार आहे. राष्ट्रीय ब्रज राष्ट्रीय बजरंग दल म्हणजे कशासाठी काम करतं, तर स्त्रियांच्या रक्षणासाठी केले जाणारे यांचे प्रयत्न आहेत. आजपर्यंत पाच वर्ष झाले मी यांचे का कार्य बघते, तर यांनी खूप महिलांसाठी किंवा विद्यार्थिनींवर होणारे अत्याचार वगैरे याच्यावरती त्यांनी खूप समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न केलेले आहे. तर यांच्या प्रयत्नांशी आम्ही पण आता जोडले जाणार आहे हिंदू रणरागिणी या ग्रुपमधून. तर अ, याचे आमचे स्नेही दादा भारत चव्हाण हे आहेत. आणि आपण एकोणावीस फेब्रुवारीला शिवजयंती साजरी करतो. तर शिवजयंती साजरी करणं म्हणजे काय, का डीजे पुढून नाचून आपण डान्स करणे किंवा दारू पिऊन जाणे, डान्स करणे, याला शिवजयंती किंवा हिंदुत्व असे म्हणत नाही. तर आपण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेले कार्य आहे ते आपण आपल्या लक्षात घेऊन थोडेफार आपण त्यांचे प्रेरणा आपण आपल्या अंगी त्यांचे गुण उतरावे असं काहीतरी करावं, याला शिवजयंती असे म्हणतात. आपण इथून मागे बघितलं जे सण साजरे होतात आपल्या सणांवरती थट्टा केल्या जातात. आपण हिंदूंचे सण विसरून जातो आणि दुसरे सण आपण साजरे करायला, ख्रिसमस आपण साजरी करत आहोत, थर्टी फर्स्ट साजरी करण्यासाठी आपण खूप सामर्थ्याने आपल्याला ते असं वाटतं की आपण थर्टी फर्स्ट साजरी केलं पाहिजे. पण कशासाठी आपण ते साजरी केलं पाहिजे? आपण आपल्यासाठी आपले हिंदू सण आपण ते पुढे चालवले पाहिजे. हिंदू सणांवरती थट्टा करणं, आपण बघितलं मकर संक्रांतीवरती आता थट्टा केल्या गेल्या. आपण अं, त्या माणसाला आपण घरात घेतो आणि वासुदेवाला घराच्या दारातून बाहेर लोटतो. कशासाठी हे प्रयत्न करतात? आपणच आपल्या हिंदुस्थानात राहून आपणच आपल्या हिंदूंसाठी आपणच आपले रक्षण करावे का? आपणच हिंदुस्थानात राहून हिंदू हिंदू राष्ट्रासाठी आपणच लढावं का? आपल्या धर्मासाठी आपणच लढावं का? यासाठी प्रयत्न केले जातात. तर आपण आपल्या हिंदुत्व जपावे एवढीच माझी अपेक्षा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द.
खरं तर हिंदू धर्मामध्ये आणि आपण ज्या जगात जगतोय त्यामध्ये कुठेतरी साम्य दिसून येतं, कारण गीतेमध्ये आणि श्रीकृष्णाने सांगितल्याप्रमाणे ह्या जगाचे चार कालावधींमध्ये भाग केलेले आहेत. त्यामधला सर्वात शेवटचा म्हणजे कलियुगाचा. त्यामध्ये आतापर्यंत कलियुगाचा फक्त पाच हजार दोनशे वर्षांचा कालावधी उलटून गेलेला आहे. परंतु का कलियुगामध्ये सोळा सोळा लाख वर्षांमध्ये जेवढी हिंसा होणार आहे त्याचा आधीच भविष्यवाणी श्रीकृष्णाने सांगितलेली आहे. पण त्याच त्याच हिंसेचं कुठेतरी आपल्याला पडसाद आता दिसायला लागलेत आणि मुलींच्या संरक्षणावरती कुठेतरी मुलींच्या संरक्षणाचा मोठा प्रश्न आज उभा राहिलेला आहे. याच मुलींच्या संरक्षणाचा प्रश्न जिथे दिल्ली आणि मुंबई या मोठ्या शहरांमध्ये उभा राहत होता, तोच प्रश्न आज आपल्या स्थानिक पातळीवर सुद्धा येऊन ठेपलेला आहे. मुलींच्या अनेक समस्या जशा की निर्भया केस असेल, कोलकातामध्ये झालेली त्या डॉक्टरवरचा बलात्कार असेल, त्याचप्रमाणे दिल्लीमध्ये झालेला श्रद्धाचा जो हल्ला असेल, या सगळ्यांमध्ये कुठेतरी लव जिहाद सारख्या किंवा केरला स्टोरी सारख्या आपल्याला अनेक घटना पाहायला मिळतात.
मुली मुली आज कुठेही घरातून बाहेर पडता क्षणी त्या कुठेही सुरक्षित नाहीत असं दिसून येतं आणि याचसाठी बजरंग दल कितीतरी वर्षांपासून काम करत आहे असं मला वाटतं. आणि बजरंग दल हे मुलींच्या संरक्षणासाठी खूप मोठ्या प्रमाणात त्याचे कार्य करत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही सर्वांनी बजरंग दलामध्ये आणि महिला परिषदेमध्ये सहभाग घ्यावा आणि मुलींच्या संरक्षणासाठी जितकं कार्य करता येईल तितकं तुम्ही करत राहा. कारण युवक हे वादळासारखं असतं, म्हणजे जिथे आपण म्हणतो की लात मारीन तिथे पाणी काढील अशी ही अवस्था असते आणि ह्याच वयात आपण जग बदलण्याची देखील तयारी ठेवतो. म्हणूनच मी बजरंग दलाची खूप ऋणी आहे. मी दोन वर्षापासून या कॉलेजमध्ये शिकते, पण मी या दोन वर्षामध्ये घरातून बाहेर पडल्यानंतर कितीतरी मुलींबद्दलच्या घटना ऐकते आणि ते ऐकून मला खेद वाटतो की मुलींच्या संरक्षणासाठी कुठेच आज काहीच कार्य मोठ्या प्रमाणात दिसत नाही, पण तिथेच बजरंग दल मोठ्या प्रमाणात मुलींसाठी कार्य करतं आणि म्हणूनच मला बजरंग दलचा खूप अभिमान वाटतो. म्हणून मी तुम्हाला सर्वांना आव्हान देते की तुम्ही बजरंग दल आणि महिला परिषदेमध्ये सहभागी व्हा आणि मुलींच्या संरक्षणासाठी कार्य करा. धन्यवाद.
आपण बघताय आता या कॉलेजच्या परिसरामध्ये राष्ट्रीय बजरंग दलाची स्थापना झाली. असंख्य असे कार्यकर्ते, असंख्य अशा भगिनी यामध्ये जोडल्या जात आहे आणि खरं तर बजरंग दल सेवा सुरक्षा संस्कार या खरं तर या मोटोवरती काम करतं आणि गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही बघतोय का या राष्ट्रीय बजरंग दलाच्या माध्यमातून अनेक समस्या या भगिनींच्या सोडवल्या गेल्या आहे. अशा परिसरात अशा पद्धतीचा बजरंग दलाची स्थापना होते म्हणजे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला या भगिनींची रक्षण असेल, येणाऱ्या काळात गोमातेचं रक्षण असेल, हे आपल्या सर्व करायचंय. त्यासाठी कॉलेज परिसरात अशा शाखा ओपन होणं गरजेचं आहे. त्यानिमित्ताने आज राष्ट्रीय बजरंग दलाची खरं तर प्रवीणभाई तोगडिया यांच्यापासून ही बजरंग दल चालत आलं. अनेक प्रकारचे या देशामध्ये सेवा सुरक्षण संस्कार याच्यावरती फार मोठं काम चालू आहे. त्यानुसार या बजरंग दलाचे सुरुवातीचे अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब दादा चव्हाण असेल, आमचे भारत असेल, दत्ताभाऊ असेल, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, यातनं हे काम करतात. यापुढे आम्ही सर्वजण काम करीत ये राहू आणि नक्कीच बजरंग दलाच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना एक मेसेज देईल, सफल होना है तो पैर भारी रख, बाहर निकल तूफानों से यारी रख, कदम कदम पे मुश्किलें आएंगी ये तय है, तो अपना सफर जारी रख. आम्ही आमचा प्रवास असा सुरू ठेवणार, अनेक गावागावांनी या शाखा उभारणार, राष्ट्रीय बजरंग दलाची स्थापना होणार. जय जय श्रीराम.
जय श्रीराम. आज अ, कॉलेजमध्ये राष्ट्रीय बजरंग दलची स्थापना झाली आहे. गेल्या काही वर्षापासून राष्ट्रीय बजरंग दल आपल्या अकोल्यामध्ये काम करत आहे. गायांची कत्तलखान्यापासून जाण्यासाठी राष्ट्रीय बजरंग दल कायम सुरक्षा करतं आणि कायम या ठिकाणी महिलांचे सुरक्षेसाठी राष्ट्रीय बजरंग दल काम करत आहे. आज कॉलेजमध्ये राष्ट्- राष्ट्रीय बजरंग दलची स्थापना झालेली आहे आणि आम्ही सर्वजण ह्या स- राष्ट्रीय बजरंग दलचे सभासद म्हणून, विद्यार्थी परिषद म्हणून आम्ही आज यावेळेस कॉलेजवर काम करणार आहोत. आणि त्याचबरोबर राष्ट्रीय बजरंग दलच्या स्थापनेबरोबरच अ, महिला राष्ट्रीय महिला अ, परिषदची पण या ठिकाणी स्थापना झालेली आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.